नमस्कार, माझे नाव परिणित संतोष पोले. मी तुमच्या पुढे सावित्रीबाई विषयी स्वगत सादर करीत आहे. अडचणीतल्या नारीला दिली मायेची सावली, दुष्काळातही बनली दिनाची माऊली. अडचणीतल्या नारीला दिली मायेची सावली, दुष्काळातही बनली दिनाची माऊली. अशा विचारांची सावित्री आज तुम्हाला बोलते. अशा विचारांची सावित्री आज. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील लायगाव येथे झाला. खंडोजी नेवसे पाटलांच्या इथे जन्मलेली कन्या रूपगुणाची खाण होती. काही लोक मुलगी झाली तर नाराज व्हायचे, तर काही नाक मुरत. गावचे पाटील म्हणून संपूर्ण गावाला साखर वाटून ही गोड आनंदाची बातमी दिली. म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे मुलीचे पाय पाळण्यात समाजसेवेसाठी झटणारी ही सावित्री पुढे समाजसेवा करणार. माझ्या आईबाबांना माझे गुण दिसू लागले. मुलगी हे परख्याचं धन आहे हे माझ्या वडिलांनी स्वीकारलं आणि माझा विवाह 9व्या वर्षी 13 वर्षाच्या ज्योतिबाशी केला. जेव्हा आम्ही शेतात काम करायचो, दुपारच्या वेळी ज्योतिबा मला शिकवायचे. म्हणायचे, काळी आई तुझी पाटी आणि वाळलेली झाडाची काडी तुझी लेखणी. या पद्धतीने मी माझे संपूर्ण शिक्षण.
नमस्कार, ओळखलत का मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनून फोटोत प्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुकही करता, पण खरे दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, फुले बोलते. कुऱ्हाडीचा जाण्याचा होताच कानबाबा, कुऱ्हाडीचा जाण्याचा होताच कानबाबा, तशा सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. माझा वारसा सांगू, माझा वारसा सांगतात, माझा वारसा सांगतात, त्याच बैमान झाल्या असे होईल. मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर मी रात्रंदिवस झिजले होते. त्याची फेड म्हणून आज हे कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही काय उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा काय बँड जागर दाशा नाही. मी विसरून गेले होते की मी कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला देवजले आहात. म्हणूनच तुमच्या बैरागानी मी एक गाराणी घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. म्हणून म्हणते माझ्या मावल्यांनो, लेकीबाळींनो, तुम्ही शिकलात सावरल्यात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. विकृत स्त्रीमुक्तीच्या कहाण्या झाल्यात.
माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. या सगळ्या संतापापुढे मी आज भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, फुले बोलते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी हरिदास वडकुते. मी तुमच्यासमोर मी सावित्री बोलते या वेदविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव नावाच्या माणसाशी झाला. ज्योतिरावांनी मला लिहायला वाचायला शिकवले आणि 1 जानेवारी 1848ला पुणे येथे भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा काढली आणि मुख्याध्यापिका सुद्धा होती. शिरपटासारखे जगलात तर काम तमाम होईल, शिरपटासारखे जगलात तर काम तमाम होईल, पण आज वाघासारखे जगलात तर नाव होईल, पण आज वाघासारखे जगलात तर नाव होईल. समाजाने मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून ओरडाओरडी सुरू केली. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो? अहो, इतका फालतू असू शकतो का धर्म? अहो, मी शाळेत जात असताना चिखल फेकला सहन केलं, दगड फेकला सहन केलं, शेण फेकलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एक माणूस येऊन मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली दिली आणि मुलींना शिकवण्याचे कार्य सुरूच ठेवले. म्हणून आम्ही भारताच्या पहिल्या महिला व शिक्षिका म्हणून ओळखल्या जातो.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गोविंद. मी तुमच्या पुढे मी सावित्री बोलते यांच्याविषयी दोन शब्द सादर करते. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ओळखलंस का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. जेव्हा मी अवघ्या 9 वर्षाची होती तेव्हा माझा विवाह 11 वर्षाच्या ज्योतिबाशी झाला. मला त्यांनी लिहायला वाचायला शिकवले व मी पुणे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली व पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका बनली. जेव्हा मी शाळेवर शिकवायला जायची तेव्हा माझ्या अंगावर शेण, दगड, चिखल फेकायचे, तरीही मी सहन केले आणि माझे कार्य मी सुरूच ठेवले. धन्यवाद.
जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले माझ्या मित्रमैत्रिणी, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋतुजा गणेश गारुळे. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. धन्यवाद.
ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले या माणसाशी झाला. हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो साधारण माणूस नाही, तर लाखो करोडो या.